एका व्यक्तीच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचं निम्म मंत्रिमंडळ आणि महाराष्ट्रातले विरोधी पक्ष नेते हे सगळे उपस्थित राहतात. त्याचबरोबर शरद पवारांसारखे दिग्गज नेते उपस्थित राहतात. अशी व्यक्ती म्हणजे कोल्हापूरचे प्रतापसिंह जाधव. हे सगळं पाहिल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की प्रतापसिंह जाधव कोण आहेत, ज्यांच्या शब्दाला इतका मान संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात दिला जातो? तर त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. सियाचीन ही भारतातली आणि जगातली सर्वात उंचीवरील युद्धभूमी आहे. इथं भारताचे अनेक सैनिक -20 डिग्रीपेक्षा खाली तापमानामध्ये वर्षभर राहत असतात. त्यामुळे इथं अनेक सैनिकांचा दरवर्षी मृत्यू व्हायचा आणि या प्रत्येक सैनिकाला जेव्हा श्रीनगरला आणलं जायचं, या आणण्यामध्ये सगळ्यात जास्त सैनिक मरायचे. या सगळ्याचा उपाय काय म्हणून तेव्हा कोल्हापूरच्या पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव पुढे आले आणि त्यांनी सियाचीनमध्ये या आपल्या भारतीय सैनिकांसाठी एक हॉस्पिटल उभं केलं 2001 साली आणि त्यानंतर भारतीय सैन्याची तिथं कायमची सोय झाली. आज हे हॉस्पिटल तिथल्या इतर सामान्य लोकांना देखील सेवा पुरवतंय. पुढारी हे वृत्तपत्र प्रतापसिंह जाधवांच्या वडिलांनी म्हणजे गणपतराव जाधवांनी चालू केलेलं होतं. या पत्रकाचा डोलारा जवळजवळ 55 वर्ष प्रतापसिंह जाधवांनी सांभाळलेला आहे. 1971 पासून ते या पुढारीचे संपादक आहेत आणि मागच्या अनेक वर्षात त्यांनी इथल्या सामान्य लोकांचा, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, टोलचे आणि अनेक विषय आपल्या पद्धतीनं हाताळलेले आहेत आणि त्याला वाचा फोडलेली आहे. आणि म्हणूनच त्यांचा शब्द महाराष्ट्रातच काय, देशभरातल्या अनेक राजकारण्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांच्या हातात असणाऱ्या या वृत्तपत्राच्या शक्तीचा त्यांनी अगदी योग्य असा वापर केला आणि म्हणूनच गेली जवळजवळ 50 वर्ष चालू असणारा कोल्हापूरच्या हायकोर्टाच्या सर्किट बेंचसाठीचा लढा याच वर्षी यशस्वी झाला आणि कोल्हापुरात हायकोर्टाचं सर्किट बेंच चालू झालं. या सर्किट बेंचच्या लढाईमध्ये देखील प्रतापसिंह जाधवांचा आणि पुढारीचा वाटा हा सिंहाचा होता आणि म्हणूनच कोल्हापूरच्या प्रतापसिंह जाधवांचं नाव हे संपूर्ण देशभरात अतिशय आदरानं घेतलं जातं. आज प्रतापसिंह जाधव यांचा 80वा वाढदिवस आहे. त्याबद्दल त्यांना The Marathi Bana परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.